महावीर जयंतीनिमित्त आज ठाण्यातील ठाणा जैन महासंघानं आयोजित केलेल्या भव्य रथयात्रेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी झेंडा दाखवून शुभारंभ केला. तसंच या निमित्तानं जैन मुनींचे त्यांनी शुभाशीर्वाद घेऊन जैन बांधवांशी संवाद साधला. भगवान महावीरांचे विचार आचरणात आणून मार्गक्रमण करणारा जैन समाज हा अत्यंत शांतताप्रिय समाज आहे, असे गौरवोद्गार एकनाथ शिंदे यांनी यावेळी काढले. या समाजानं क्षमाशील वृत्ती जोपासून मानवजातीच्या कल्याणासाठी कार्यरत राहण्याला प्राधान्य दिलं आहे, असंही ते म्हणाले. अमेरिकेत लॉस एंजेलिस इथं होणाऱ्या 2028च्या ऑलिम्पिक क्रीडा